की बाय इंग्रजी मध्ये तुम्हाला बोलती ती बाय काय म्हणती हॅलो मिस्टर वाटते कि मी काय म्हणलं तू काय म्हणला असं म्हणलं तू जाऊन काय म्हणायचं काय म्हणू की बाय कशी जायच बायला म्हणायचं नमस्कार बाय ती बाई तुला लगेच प्रश्न टाकणार हॅलो मिस्टेक वाटते की मी कातुरुगीत काय म्हणायचं ठाकरी की ठाकूरची ठाकूरचीच बोलतो म्हणायचं आईला जोरात धनुसार बसला लागायचं कासवर लागला माय

इकडे पडल्या पट्ट पडल्यावर निघालं बायकाय म्हणजे माझा आगा बाय तुला लेडीचा अर्थ कळाला का लीडीचा अर्थ कळाला का आर लेडीज म्हणजे तू बाय झाला बाय

खरंच त्या परमेश्वराने या बाईच्या शरूप हरवताना त्याला मुळात कंटाळाच आला नस आला नस आला नस तिच्यासाठी त्यानं दहा मिनिट वेळ आगाव घेतली असत आमच्या मते अर्धा तास तर घुळले असत बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बरपी सारखे विरघळतात तू वर्णन कर या बाईला घडवला ब्रह्मदेवाने आणि या रसिक माई बाबा घडवला असे ब्रह्मदेवाने देवानी मला घडवला सई अण्णा दिसड्याने माझ्या टायमाला देव काय वस्तुडीला गेलत काय आय ची मॅच चालू आहे मॅच खेळायला डब्ल्यू डब्ल्यू करत बसल बाई तुम्ही एकटच आहे काढा ना भाई मग तुम्हाला भारत सरकारनं काहीतरी पारितोषिक दिला असत छोटेच्या जागेत भरपूर उत्पन्न काढलं काढला तुझा हा काय बायका मग का? बाई मला सांगा नऊ मूर व्हायला तुम्ही काय अंड्यावर बसलो मी काय कोंबडी आहे का, का, का? पावला ही देवाची दिली आहे कशाला देवाला पापात घालता का